नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, निवडणुकीच्या मुहूर्तावर राज्यामध्ये सरसकट कर्जमाफीची घोषणा राज्य सरकारने केली आहे आणि अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदानाचा लाभ देखील वितरित करण्यामध्ये येणार आहे. आणि यासाठी अखेर आज राज्य शासनाने एक शासन निर्णय देखील निर्गमित केलेला आहे. तर मग महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत घेतलेल्या कर्जाची नियमितपणे परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे व या कर्जमाफीबद्दल आज म्हणजे 5 मार्च 2024 रोजी राज्य शासनाने एक शासन निर्णय देखील निर्गमित करून याबद्दलची सविस्तर माहिती जाहीर केली आहे. आणि या कर्जमाफीमध्ये कोणते शेतकरी पात्र असतील आणि या शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर प्रोत्साहनपर अनुदानाची रक्कम कधीपर्यंत जमा होईल याबद्दलची संपूर्ण आणि सविस्तर अशी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या सहकार आणि पणन वस्त्रोद्योग विभागाने दिनांक 5 मार्च 2024 रोजी हा शासन निर्णय निर्गमित केला आहे. आणि या शासन निर्णयानुसार महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेमध्ये शुद्धीपत्रक हे जाहीर करण्यामध्ये आले आहे. आणि आजच्या शासन निर्णयाच्या शुद्धीपत्रकानुसार महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत अल्पमुदत पीक कर्जाची पूर्णतः परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त 50,000 रुपयापर्यंत प्रोत्साहनपर लाभ हा देण्यामध्ये येतो. तथापि कोल्हापूर जिल्ह्यामधील ऊस पिकासाठी एका आर्थिक वर्षामध्ये 2 वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार त्याची विहित मुदतीमध्ये परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ हा मिळण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधींनी केलेली विनंती विचारात घेऊन केवळ कोल्हापूर जिल्ह्याकरिता शासन कार्य नियमावलीमधून कलम 29च्या तरतुदीनुसार योजनेमध्ये नमूद असलेल्या मूळ तरतुदीमध्ये खालीलप्रमाणे केलेल्या बदलास याद्वारे शासन मान्यता देण्यामध्ये येत आहे. याबरोबरच सन 2017-18, 18-19 आणि 19-20 या तिन्ही वित्तीय वर्षामध्ये बँकेच्या मंजूर धोरणाच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज उचल दिनांक व बँकेच्या धोरणानुसार कर्ज परतफेडीचा देय दिनांक या दोन्ही दिनांक विचारात घेऊन यापैकी परतफेडीचा जो दिनांक नंतरचा असेल त्या दिनांकापूर्वी कर्जाची पूर्णतः परतफेड म्हणजे मुद्दल प्लस व्याज केले असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन 2018-19 अथवा 19-20 या वर्षामध्ये घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दल रकमेवर जास्तीत जास्त 50,000 रुपयापर्यंत प्रोत्साहनपर रक्कम लाभ देण्यास मान्यता देण्यामध्ये येत आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, फक्त कोल्हापूर जिल्ह्यामधील या तिन्ही वित्तीय वर्षामधील पीक कर्ज घेतलेल्या आणि त्यांची नियमितपणे पीक कर्जाची परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना या कर्जमाफी योजनेचा फायदा होणार आहे. आणि अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदानाची रक्कम ही जमा देखील करण्यामध्ये येणार आहे. आणि अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या शेती संबंधित दररोजच्या दररोज अपडेट जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील पहिल्या लिंकवर जाऊन एक वेळेस अवश्य आमच्या वेबसाईटला भेट द्या आणि व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन व्हा आणि आजच्या व्हिडिओ लाईक करून चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.